नमस्कार, मी अभिषेक जाधव. आता जसं आपण बघत असाल की आपल्या न्यूजच्या माध्यमातून मला वाटतं 2 दिवस आधी काय बातमी प्रसारित केली होती की काँग्रेस पक्षाला बदलापूर शहरात धक्का लागलाय किंवा काँग्रेस पक्षाचं जे कोणी एक्स कार्यरत होते त्या पदावर त्यांनी राजीनामा दिलेला आहे. पहिली गोष्ट मी सांगू इच्छित आहो की आम्हाला जे येतात ते एक निष्ठावंत म्हणून आमच्या इथे कामं करतात. काँग्रेस पक्षामध्ये असू दे, कोणत्याही पक्षामध्ये त्याची भूमिका एकच असली पाहिजे की आपण निष्ठावान आहे. तर येणारे कार्यकर्ते त्यांचं स्वागतही आपण करतो आणि ज्याला जायचं असेल त्याला आपण सरळ मार्ग, आपण त्याला न काय बोलता. पण ज्यावेळेस पक्षाने तुम्हाला काय दिलं ते तुम्ही विसरून ज्यावेळेस तुम्ही पक्षावर तुम्ही आरोप करता, प्रत्यारोप करता, त्यावेळेस मग आम्हाला त्यावेळेस तुमचा हिशोब जे आहे ना ते आम्हाला चुकता करण्याची आम्हाला वेळ आज आलेलीच आहे. एवढं तुम्हाला पक्षाने 2 ते 3 वर्षामध्ये सहकार्य केलं, एवढं तुम्हाला जे जे नको त्या गोष्टी पक्षाने आजपर्यंत तुम्हाला पुरवत आले. आज तुम्ही खोट्या सिंपतीच्या नादामुळे की तुम्हाला असं वाटत असेल की मी व्हिडिओ बनवून टाकेल किंवा मी काही असं न्यूजच्या माध्यमातून तुम्ही बघा तुम्ही नागरिकांची फसवणूक कराल, तर हे शक्य नाहीये, कारण की ते उघडकीस होणारच प्रत्येक गोष्टी. तर तसंच आज मी काही गोष्टी उघडकीस करणार आहे आणि त्याचं उत्तर मला अपेक्षित असणारच आहे की आज जसे पक्षावर आरोप केले गेले आहेत की बदलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाची विचारधारा ही भाजप विचारधारा आहे, त्यानंतर मागील कित्येक वर्षापासून काँग्रेस पक्षाचे कोणते आंदोलन नाही झालेत, कोणते परत काँग्रेस पक्षाने कोणतं काम नाही केलेलं आहे किंवा काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत किंवा काय आहेत तर त्यांच्यामार्फत कोणतं बदलापूर शहरात या कामं होत नाहीये. पहिली गोष्ट मी सांगतो, आपल्याला कार्याध्यक्ष आणि प्रवक्ता पद याचा अर्थ पहिले सांगतो. कार्याध्यक्ष म्हणजे तुम्ही जेवढे कार्यरत होतात शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या मार्फत, ते तुम्ही सगळं ते तुमच्या अंडरटेकिंगमध्ये असतं आणि ते तुमचं हक्क आहे की तुम्ही ॲज अ कार्याध्यक्ष तुम्ही त्या त्यावेळी त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणं, परत सगळे कार्यक्रमाची रूपरेषापासून सगळं तुम्हाला ते सगळं अध्यक्ष किंवा कोणतंही दुसरं जे पदावर बसलेलं व्यक्ती हे बघत नाही, कार्याध्यक्ष त्यालाच म्हणतात. आणि दुसरं प्रवक्ता म्हणजे की तुम्हाला बोलण्याची संधी, की तुम्हाला न्यूजवाल्यांच्या समोर तुम्हाला जे मीडिया आहे त्यांच्यासमोर तुम्हाला बोलण्याची संधी किंवा कुठेही कोणतंही असेल त्यावेळेस तुम्हाला ॲज अ प्रवक्ता, तर त्याच्यासाठी दादा हात जोडून तुम्हाला मी सांगतो, त्याच्यासाठी आपली उपस्थिती पहिले पाहिजे असते. आता माझ्याकडे अनेकशे मी विषय मांडील, त्याच्यामध्ये आपण सांगावं आपली उपस्थिती कोणत्या कोणत्या कार्यक्रमात होती आणि कोणत्या. मी हे 6 ते 7 महिन्याचे एक जास्तीत जास्त वर्षभराचा टाइमलाईन मध्ये मी कार्यक्रम सांगेल जे काँग्रेस पक्ष किंवा महाविकास आघाडी त्यांच्यामार्फत कोणते कोणते कार्यक्रम केले गेलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण किती प्रकारे उपस्थिती लावलेली आणि कोणत्या कोणत्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावलेली आहे, हे आपण सर्व नागरिकांनाही कळू द्या. जेव्हा तुम्ही आरोप करता त्यावेळेस आपण एक लक्षात ठेवायचं, एक बोट आपण समोरच्याकडे करतो, बाकीचे चार बोटं आपल्याकडेच असतात. तर आता चार बोटं तुम्ही एक बोट आमच्याकडे केलेलं आहे, चार बोटं आता मी तुम्हाला म्हणून जाब विचारणार आहे. मला सांगा, आत्ता लेटेस्टमध्ये TOD मीटरचा विषय जे बदलापूर शहरात गाजलेला होता की नागरिकांना न विचारता स्मार्ट मीटर लावण्यात आलेले होते, परत वाढीव बिल जे येत होते, त्यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस अडाणीचा हार बनवून आपलं कार्यालयामध्ये त्यांनी जे अधिकारी आहेत त्यांच्या खुर्चीला लावून त्यांनी खूप मोठं आंदोलन महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेलं होतं. त्यावेळेस आपले शहर अध्यक्ष होते, आपले काँग्रेसचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, परत महाविकास आघाडीचे होते. दादा, आपण त्यावेळेस कुठे होता? त्यावेळेस आपण का नाही आलं? त्यानंतर मला सांगा, दुसरी गोष्ट, आपल्याला जरी आपण समजू शकतो प्रत्येकाचं काही ना काही कारण असतं की मी या कार्यक्रमाला हजेरी लावू शकत नाही, त्या कार्यक्रमाला हजेरी लावू शकत नाही. एक कार्यक्रम आपण समजू शकतो, दोन कार्यक्रम समजू शकतो, पण मला सांगा, आत्तापर्यंत बदलापूर शहरात जेवढे कार्यक्रम झालेले आहेत त्याच्यामध्ये मोजके बोटा एवढे मोजणे एवढे पण कार्यक्रम नाही दादा, तिथे तुमची उपस्थिती आहे. ठीक आहे, तो विषय झाला, TOD मीटरचा झाला, त्यावेळेस आपण नव्हते. ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला कॉल केलेले, आता तुम्ही सांगाल तर आम्ही कॉल लिस्ट आहे आमची, तेवढं आम्ही सक्षम आहोत की आम्ही आमचे कॉल डिटेल्स आम्ही काढून ते समोर हजर करू शकतो. तुम्हाला किती वेळा कॉल केले, तुम्ही किती वेळा त्याचे रिस्पॉन्स केले आणि किती वेळा तुमचे जे सहकारी आहेत त्यांनी किती वेळा कॉल उचलून सांगितलं की नाही ते इथे गेलेत, ते कामात आहेत, किती वेळा तुम्ही कॉल कट केलं, तुम्ही परत त्याचं कॉल बॅक नाही केलं, हे सगळं आमच्याकडे शेवटी पक्ष आहे, हे आमच्याकडे रेकॉर्ड असतो आणि प्रत्येक पदाधिकारीला या गोष्टी माहिती आहेत. कुणाकडनं आपण अपेक्षा करावी आणि कुणाकडनं आपण काय अपेक्षा नाही करावी हे प्रत्येकाला माहीत असतं. तर प्रामाणिकपणे आपण सांगावं की मी किती वेळा कॉल उचललेले आहेत, किती वेळा मी पक्षाच्या कार्यक्रमाला मी होतो. आणि दुसरा विषय की कॉल करा आणि तुम्ही जेव्हा तेव्हा याल हे असं नसतं. प्रवक्ता पद किंवा कार्याध्यक्ष पद ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल त्या त्यावेळेस तुमच्याकडे तो अधिकार आहे, तुम्ही मीटिंग बोलू शकता. तुम्ही कोणतंही तुम्हाला आज बदलापूर शहरात कोणतं कुठे ज्या गोष्टी पटत नाहीत त्या गोष्टी तुम्ही बरेचशा माध्यमांमध्ये आणू शकता. तुम्ही प्रवक्ता आहेत, तुम्ही कोणत्या गोष्टी आतापर्यंत मला सांगा माध्यमांच्या कानावर आणल्या. आता तुमच्यावर तुम्ही सांगता माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर हे झालं म्हणून तुम्ही माध्यमांमध्ये येऊन तुम्ही तुमची सिंपती तुम्हाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही हे जे न्यूजमध्ये तुम्ही येऊन तुम्ही नवीन व्हिडिओ बनवायला लागला, ह्याच्या आधी तुमचे व्हिडिओ कुठे होते?
याच्या आधी तुम्ही माध्यमांशी कधी संपर्क का नाही साधला की असे असे बदलापूरमध्ये ज्वलंत प्रश्न आहेत, एवढे एवढे आहेत? नुसतं मला एक सांगा, तुम्ही हेंद्रपाड्यामध्ये तुम्ही सांगता की हां, पक्षाला माहीत होतं की बदलापूर हेंद्रपाड्यामधनं वैभव सदाफुले हे इच्छुक आहेत उमेदवारासाठी. तुम्ही मला सांगा, तुमचे कार्यक्रमाला जरी तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित होते, तुमच्याबरोबर तुमचे सहकारी किती सहकारी उपस्थित होते, किती सहकारी होते? आता मी सांगितलं तर तुम्हाला वाईट वाटेल. तुमच्याकडे दादा फक्त 2 सहकारी आहेत तुमचे, तुमच्याबरोबर फक्त तुमचे 2 सहकारी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात. त्याच्या व्यतिरिक्त मला तुम्ही सांगावं, फोटो दाखवावे किंवा तुम्ही हे दाखवावं की काहीतरी की एवढे एवढे कार्यक्रमाला माझ्याबरोबर कमीत कमी मी सांगतो, आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे ना तर आपल्या मागे 20-25 लोकांचा ग्रुप पाहिजे. त्यात वरिष्ठ असतील, तुमचे जे वरिष्ठ नागरिक आहेत ते असतील, परत जे वर्किंग जे लोक कामाला जातात त्यामध्ये असू शकतात, म्हातारी लोक असतात, लहान मुलं असतात. लहान मुलं म्हणजे जे 20 वर्षाच्या 18-20 वर्षाच्या वरती आहेत त्यामध्ये. तर सर तुमच्याकडे किती आहेत मला तुम्ही सांगावे. हा, तुमचं कॉलेज तुम्ही म्हणता मी भारत कॉलेजमध्ये HR आहे, ते त्या ह्याच्यामधली पोरं तरी तुम्हाला किती सपोर्ट करतायत ते तरी तुम्ही मला सांगावं. कोणत्या कार्यक्रमाला किती मुलं आले ते पण तुम्ही सांगावं आम्हाला आणि त्याचा पुरावा दाखवावा. 100% आपण ह्याच्यावर बसून आहे ना, आपण दोघं बसून माध्यमांना समोर घेऊन आपण ह्याच्यावर 100% चर्चा करणार. ज्यावेळेस नगरसेवक आपल्याला बनायचं असतं, ज्यावेळेस आपले स्वप्न असतात की मला नगरसेवक बनायचे, त्यावेळेस आपण आहे ना आजूबाजूला कुठे न लक्ष देता आपण सरळ चालायचं असतं. इकडनं पण अपेक्षा नाही ठेवायची, इकडनं पण अपेक्षा नसते ठेवायची. आपला खिसा कितपर्यंत आपल्याला आपली ऐपत कितपर्यंत आहे की आपण कितपर्यंत करू शकतो. पण तुम्ही सगळं सांगाल की मी हात वर केलेले आहेत, पक्षाची जबाबदारी आहे, मला 0 to 100 पर्यंत हे पक्ष घेऊन जाणार आहे, सगळं पक्षच खर्च करणार आहे सगळं. तुम्हाला आता तुम्ही एवढं आम्हाला जे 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 काय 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 तुम्ही बोलता, तुम्हाला हे पण गोष्ट माहीत असेल की काँग्रेस पक्षाचा मला वाटतं लोकसभाच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस पक्षाचं जे बँक अकाउंट होतं हे माननीय राहुल गांधींनी पण नमूद करून दिलेलं आहे, जे आपलं हायकमांडमधनं, की जे काँग्रेस पक्षाचं अकाउंट सुद्धा हे बीजेपीवाल्यांनी किंवा केंद्रामध्ये जे सरकार आहे त्यांनी त्यांचं काँग्रेस पक्षाचं अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे की त्याच्यामधनं कोणतेही ट्रान्झॅक्शन होऊ शकत नाही, ते सगळं बंद केलेलं आहे. हे आपल्याला गोष्ट माहीत आहे का की आता समोरच्या जे महायुतीवाले आहेत का कोणते पण आहेत त्यांना सत्ता मिळवायची, त्यांना जिंकायचंय, तर कशा प्रकारे जिंकणार ज्यावेळेस पक्षाचे अकाउंट बंद, पक्षाचं हे असंच करून करून ते लोक निवडणुकां जिंकू शकतात. तर.